Shri Gajanan tours and travels यांच्या वतीनं नाशिक येथील शिवनेरी ग्रुपसाठी खास मेघालय, शिलाँग, अरुणाचल प्रदेश यात्रेचे आयोजन करण्यात आले आणि या यात्रेअंतर्गत तब्बल 8 दिवस आणि 7 रात्री असा संपूर्ण प्रवास होणार असून आज नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून सुमारे 150 ते 170 भाविक विशेष ट्रेनने यात्रेकडे मार्गस्थ झाले. या प्रसंगी गजानन टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे सर्व यात्रेकरूंना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच प्रेस मजदूर संघाचे जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, कार्तिक डांगे, GS Rambhau Pratap Jagtap यांनी उपस्थित राहून यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या.
शिवनेरी ग्रुपच्या वतीनं इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेसमधील सर्व कामगार बांधव सालाबादप्रमाणे याही वर्षी गोठेला देवीच्या दर्शनाला त्या ठिकाणी जात आहे. गजानन टूर्सच्या माध्यमातून, टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून यांनी ही सहल त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आमचा कामगार वर्षभर त्या ठिकाणी कष्ट करत असतो आणि शिवनेरी ग्रुपच्या वतीनं त्यांना 8-10 दिवस कुठेतरी बाहेर घेऊन त्या ठिकाणी निसर्ग असेल, देवदर्शन असेल, याचं सर्व भ्रमंती त्या ठिकाणी करून आणतो. निश्चितच ही एक चांगली परंपरा शिवनेरी ग्रुपच्या वतीनं चालू केली गेलेली आहे. मी आपल्या माध्यमातून जे कामगार बांधव या सहलीला जात आहे त्या सर्वांना त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे या ठिकाणी जे कामगार सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना सुद्धा याच्यात सहभागी करून घेतलेलं आहे आणि म्हणून एक जो वातावरण आपण या ठिकाणी बघतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, उत्सव त्या ठिकाणी, म्हणून मी शिवनेरी ग्रुपचे खरोखर मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. त्याच पद्धतीनं गजानन टूर्स अँड ट्रॅव्हल्स या ट्रॅव्हल्सनी सुद्धा अतिशय काळजी या लोकांची घेतलेली आहे. जी माहिती आम्हाला मिळालेली आहे, जेवणापासून नाश्त्यापासून सर्व सुखसोयी त्यांनी त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. त्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज शिवनेरी ग्रुपच्या माध्यमातून इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेसमधील आमचे सर्व कामगार बंधू आसाम, गुवाहाटी, हिमाचल प्रदेश ह्या दौऱ्यासाठी त्या ठिकाणी जात आहे. निश्चितच आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी आनंद होतोय का अशी चांगलं आयोजन ह्या ट्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मॅडमनी यांनी केलेलं आहे. प्रथम त्यांचं या ठिकाणी आमच्या ISP मजदूर संघाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आमची जी 170 लोकांची टीम आहे त्यांना मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास अतिशय चांगला हो आणि परत ह्या ठिकाणी लवकरात लवकर 8 ते 10 दिवसांनी परत माघारी आपल्या आपल्या कामावर रुजू हो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. निश्चितच आमच्या टीमला मी विनंती करतो का त्यांनी शांततेने, संयमाने ह्या ट्रिपचा एन्जॉय घेतला पाहिजे आणि निश्चितच जे जे त्यांनी नियम आणि अटी घालून दिलेले आहेत, त्या नियम अटीचं पालन सर्वजणांनी करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आमच्या शिवनेरी ग्रुपचे सोमनाथजी हगवणे आणि या ठिकाणी आमच्या मजदूर संघाचे उपाध्यक्ष कार्तिकजी डांगे यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व टीम या ठिकाणी जाते. त्या सर्वांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
ISP CMP Shivneri ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी आसाम, अरुणाचल प्रदेश, गुवाहाटी काही तीन राज्यांची टीम या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सोमनाथ भाऊ हगवणे असतील, सुनील भाऊ गायधनी, मी स्वतः कार्तिक डांगे, मोरे, आपले रवींद्रजी मोरे, जेवढे बी शिवनेरी ग्रुपचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे, यांच्या वतीनं आमचा सेवानिवृत्त कर्मचारी व कामावर असलेले कर्मचारी याच्या व्यतिरिक्त जे काही आमचे पोलीस डिपार्टमेंट असेल, औषधी पुर्जी असेल, येथील बी कर्मचारी जवळजवळ 150 कामगार या गजानन ट्रॅव्हलच्या वतीनं या ठिकाणी ट्रिपचं आयोजन केलेलं आहे. कल्पना बोंडे मॅडम व त्यांचे सहकारी यांनी छान अशा कमी किमतीत ही टीम या ठिकाणी या ट्रिपचं आयोजन केलेलं आहे. मी पुन्हा एकदा मॅडमला, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो व आमचे जे सहकारी आहे यांना मी धन्यवाद देतो. सर्वांनी शांततेत आणि अतिशय उत्साहात ही ट्रिप साजरी करायची, जेणेकरून या ISP CMPचं नाव किंवा या गजानन ट्रॅव्हलचं नाव खराब होणार नाही अशी सर्वांनी काळजी घ्यायची. एवढं बोलून मी माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेसमधील शिवनेरी ग्रुपच्या वतीनं व गजानन ट्रॅव्हल्स माननीय मंगेश भाऊ बोंडे व कल्पनाताई बोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिलाँग, त्याचप्रमाणे अरुणाचल प्रदेश, चायना बॉर्डर या ठिकाणी या सर्व आमच्या कर्मचारी बांधवांची एक सुंदर असं सहलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अत्यंत नयनरम्य असा प्रदेश जो आपले महाराष्ट्रातले भाविक किंवा आपले पर्यटक कधीच त्या भागामध्ये जात नाही, त्या भागामध्ये नेण्याचं एक चांगलं कार्य गजानन ट्रॅव्हलच्या माध्यमातून करण्यात येत आहे. अत्यंत माफक दरामध्ये आणि अत्यंत आकर्षक अशी सहल आयोजित केल्याबद्दल मी आमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीनं व आमच्या ISPCNPतील सर्व कर्मचारी बांधवांच्या वतीनं गजानन ट्रॅव्हल्सला शुभेच्छा देतो व आमचे जे शिवनेरी ग्रुपचे सहकारी आहे, इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे सर्व सभासद, आजी माजी पदाधिकारी यांनाही मी पुनश्च एकदा या प्रवासाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यात्रेच्या शुभारंभी गजानन टूर्स अँड ट्रॅव्हलच्या संचालिका सौभाग्यवती कल्पना मंगेश बोंडे यांनी यात्रेकरूंना शुभेच्छा देत त्यांच्या सुखरूप प्रवासासाठी प्रार्थना केली.
नमस्कार, मी कल्पना मंगेश बोंडे, गजानन टूर्स अँड ट्रॅव्हल्सची संचालिका. मी इथे आम्ही गजानन ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून शिवनेरी ग्रुप ISP CNP येथील सर्व कामगार वर्ग व सर्व स्टाफ आपल्या माध्यमातून, गजानन ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आसाम, मेघालय, अरुणाचल ह्या ट्रिपसाठी निघत आहे. टोटल 160 लोक आहेत आणि आम्ही खूप छान ही ट्रिप अरेंज केलेली आहे. सर्वतोपरी प्रयत्न करून ही ट्रिप खूप छान होईल याचा आम्ही प्रयत्नात राहू. सर्वांनी मला खूप चांगले सहकार्य केले. सोमनाथ भाऊ मोरे sir, Sunil Gaydhani sir, Kartik Lange sir, Rajesh Benkule sir यांनी सगळ्यांनी, या भाऊंनी खूप छान सगळी मदत केली. सर्वात महत्त्वाचा माझ्यासाठी माझे सगळे सहकारी, माझे मिस्टर मंगेश बोंडे, माझे सहकारी माझे मोठे भाऊ सुनील भाऊ सोनवणे यांनी मला ही ट्रिप पूर्ण अरेंज करण्यामध्ये खूप खूप मदत केली. आता एवढीच इच्छा आहे, आई कामाख्या देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की ही ट्रिप खूप सुखरूप हो, खूप चांगली हो, सगळे लोक खूप आनंदी होऊन येऊ. सगळ्यांना हॅपी जर्नी.
दरम्यान शिवनेरी ग्रुपचे संजय बोराडे, सुनील गायधनी, सोमनाथ हगवणे आणि अशोक सुजगरे यांनी या यशस्वी आयोजनाबद्दल गजानन टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे आभार मानले.
मॅडम यांनी ही जी ट्रिप अरेंज केली आहे, हे सर्व आमचं सोमनाथ दादामुळे अरेंज झाली आहे आणि त्यांच्या पण सहकार्यामुळे. आणि याच्या पुढची पण जी ट्रिप असेल ती सर्व मॅडमच्या सहकार्याने आणि सोमनाथ हगवणे यांच्या सहकार्याने होणार आहे. आणि कार्तिक भाऊ जुंद्रे पलवान साहेब हे आम्हाला सोडवायला आलेले, त्यांचे पण सहकार्य याच्यामध्ये आहे. बोला आता तुम्ही.
मित्रांनो, आज आम्ही शिवनेरी ग्रुपतर्फे सेवन सिस्टर संभाळल्या जाणाऱ्या सात राज्यांपैकी तीन राज्यांना भेट देणार आहोत, आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश. आम्ही शिवरायांच्या रायगड किल्ल्यापासून 2016 सुरुवात केली होती. आतापर्यंत देशातल्या अनेक राज्यांना आम्ही भेटी दिल्या. गजानन ट्रॅव्हलच्या संचालिका कल्पना बोंडे मॅडम यांचं पण मी आभार मानतो. त्यांनी खूप छान असे पर्यटन स्थळे शोधून आमची ट्रिप बनवली. कमीत कमी खर्चामध्ये त्यांनी जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आमचा प्रवास थ्री स्टार हॉटेल्स राहण्यासाठी, परत जेवण व्हेज नॉनव्हेज याचे अतिशय छान नियोजन केल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. अजून ट्रिपला आलेल्या सर्व सभासदांनी शिस्त व आयोजकांच्या नियमांचे पालन करावे ही नम्र विनंती. ही नम्र विनंती. या ट्रिपसाठी 200 जणांनी नाव नोंदणी केली होती, त्यापैकी आम्ही 160 लोक घेऊन चाललेलो आहे. तुम्ही माझ्यावर व माझ्या शिवनेरी ग्रुपवर दाखवलेला विश्वास व तुमची सर्वांची साथ, ही ट्रिप आम्ही नक्कीच यशस्वी करू याची मला खात्री आहे. या ट्रिपसाठी आलेले ISP CNPच्या आजी माजी नेते मंडळींचं मी स्वागत करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
तसेच आगामी काळात असे सहकार्य मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सचिन आव्हाड, नाशिक.